नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब दिग्रस शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. प्रहार जनशक्ती पक्षाचे दिग्रसच्या अरुणावती धरणात जलसमाधी आंदोलन. दिग्रस पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना जलसमाधीपासून रोखले. शेतकऱ्यांच्या मागणीकरिता बच्चू कडू यांचे आठ जून पासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता आज दिनांक बारा जून रोजी दुपारी एक वाजता प्रहार जनशक्ती पक्ष दिग्रस तालुक्याच्या वतीने अरुणावती धरणामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष व स्थानिक मच्छीमारांनी सहभाग घेतला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तालुका प्रमुख धीरज आडे, संतोष सुरदुशे, शुभम बावणे, सौरभ पंधरे, आदित्य मनवर, सुमित राठोड, तुषार राठोड, रोशन चव्हाण, लादिश राठोड, आशिष राठोड, रॉबिन राठोड, आकाश राठोड, अभि पांडे, विशाल चव्हाण, माणिक बावणे, विशाल सोनुने, गणेश सुरदुशे, अशोक बावणे यावेळी उपस्थित होते. अरुणावती धरणाच्या जुन्या दारव्हा रस्त्यावरून आंदोलनकर्ते धरणात शिरले व आंदोलनकर्त्यांनी घोषणा देणे सुरू केले. त्यावेळी प्र- प्रहार जनशक्ती पक्षाचे आंदोलन असल्याने पोलीस निरीक्षक Sevanand Wankhede, P S I Rajesh Lakhar, P S I Deshmukh police ताफ्यासह घटनास्थळी हजर होते. त्यांनी जलसमाधीपासून आंदोलनकर्त्यांना एक- रोखले.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या तिघड्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, मच्छीमारांना न्याय. अपना भिडू, अपना भिडू. या न्याय द्या, न्याय द्या. अपना भिडू, अपना भिडू. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. कर्जमाफी, कर्जमाफी. अपंगांना मानधन, महिलांना, विधवा महिलांना मानधन. अपना भिडू,
अ, आज अ, दिग्रस येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व काही अ, मच्छीमारी मा- बांधवांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आलं होतं. अ, गेल्या आठ पाच दोन हजार पंचवीस पासून, आठ सहा दोन हजार पंचवीस पासून अ, वंदनीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू हे अ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी अ, बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यात अ, त्यांच्या एकूण सतरा मागण्या आहेत. आज पाचवा दिवस असून सुद्धा सरकार कुठल्याही प्रकारची दखल त्या आंदोलनाची घेत नाही आहे. म्हणून स्थानिक पातळीवर आज दिग्रस सारख्या तालुक्यामध्ये आम्ही सगळं अ, कास्तकारांचे मुलं आणि अ, मच्छी म- स- समाज बांधव हे आज आम्ही इथे दिग्रस येथे अरुणावती प्रकल्पाच्या धरणामध्ये जलसमाधी आंदोलन घेण्यासाठी आलो होतो. की ह्या आंदोलनाचं अ, तात्पर्य असं आहे की या सरकारला कुठेतरी जाग आलं पाहिजे. अ, बच्चूभाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. सतरा मागण्या अ, वंदनीय बच्चूभाऊ यांनी केलेल्या आहेत. त्यात अ, सर्वप्रथम अ, कर्जमाफी हा मुद्दा त्यांचा सगळ्यात मोठा आहे. त्यानंतर अ, ज्या विधवा महिला व अपंग आहेत त्यांचा दरमहा सहा हजार रुपये पगार झाला पाहिजे. त्यानंतर म- जे मच्छीमार समाज बांधव आहेत या मच्छीमार समाज बांधवासाठी एक वेगळं धोरण त्या ठिकाणी सरकारने तयार केलं पाहिजे. आणि पेरणी ते कापणीपर्यंतचा जो काही खर्च आहे तो एम आर जी एस मधून अ, सरकारने दिला पाहिजे. अशा प्रकारच्या सतरा मागण्या. त्याबरोबर या स- ठिकाणी युवक वर्ग उभा अ, राहिलेला आहे. त्या युवकांना सुद्धा कुठल्याच प्रकारची रोजगारी या ठिकाणी सरकारने दिलेली नाही. जर रोज-, रोजगारी देत न-, देता येत नसेल तर कुठल्या तरी प्रकारचं स-, युवकांना, अ, आध-, आधार म्हणून जशी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे तसंच लाडका, अ, युवक म्हणून सुद्धा योजना या सरकारने सुरू करायला पाहिजे. अ, या प्रकारची, अ, रास्त मागणी बच्चूभाऊ कडू यांनी, अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अ, उभं टाकलेले आहे.
अरुणावती प्रकल्पावर जे मच्छीमार परप्रांती आणलेले आहेत त्यांच्यामुळं स्थानिक अ, लोकांचा उपासमार होत आहे. तरी यांच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी व हे तलाव जे इनलिगल दिलेलं आहे परप ठेकेदाराला पस्तीस वर्षा पंधरा वर्षासाठी दिलेला आहे. पंधरा वर्षाचा तलाव हा कोणता जी आर महाराष्ट्रात नाही आहे, कुठंच नाही आहे. तरी या तलाव पंधरा वर्ष देण्यात आला पस्तीस पर्यंत. या तलावाची कालमर्यादा पाचच वर्ष असतात, तरी पण हे तलाव पंधरा वर्ष पस्तीस पर्यंत देण्यात आलेलं आहे. याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.